वर्षी जी माने यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं मैदान आणि या मैदानाचा तिसरं पर्व तिसऱ्या पर्वाचा या ठिकाणी निकाल घोषित केला जातोय आज या ठिकाणी सुंदर असं मैदान संपन्न झाला त्या मैदानाचा नऊ नंबरचा मानकरी नववा क्रमांक पटकावला तास क्रमांक एक व धावलेली गाडी आर्या जुलस नाशिक सहोली या गाडीचा नववा क्रमांक राहा सुंदर गाडी पाले उजुला पाला रणजित पोदी वाजर वाझरकरांचा या ठिकाणी बवाल पाला आणि त्यांच्या जोडला शिवसागर खरात सहोले यांची रायफल सुंदर सुंदरसी गाडी पाहली पवाल आणि रायफलची गाडी सुंदर गाड्या सुरटावर भेंडावडे करणे त्याच्या मैद्यातील नऊ नंबरचे चे मानकरी ठरले आठ नंबरचा मान भटकवला आठव्या क्रमांकाचा मानकरी ढवला तास क्रमांक सात वर धावलेली गाडी हा एकवेरा प्रसन्न जानवाय प्रसन्न आकाश पलवान खरसिंगे या गाडीचा आठवा क्रमांकाला अशी गाडी पाले हा एकविरा प्रसन्न जानबाई प्रसन्न आकाश पलवान खरसिंगेकरांचा करायचा या ठिकाणी घरचा साज पाला सुंदर गाडी पाली गुरवाणी सोने वाडी सुंदर गाडी आणि चरु नदी आजच्या मैदानातील आठ नंबर चे मानकरी ठरले सातव्या क्रमांकाचा मान भटकवला तास क्रमांक नऊ वर धावलेली गाडी सुहानी माणिक बुधावले शंभू क्लब जाई या गाडीचा सातवा क्रमांक आला सुंदर गाडी पाळे सुहानी माणिक बुधावले कोळक जाई विद्या सेडभर कुंडवा आणि मयूर शेड कुंडवा याचा या ठिकाणी घरचा साच पाळाला डावीला या ठिकाणी शंभू पाळाला आणि उजवीला आदत किंग नंद्या पळाला सुंदर गाडी पाळीली या ठिकाणी शंभू आणि नंद्या चुगाळे सुंदर असाडी आणि ऋषी वर्णे त्याच्या मैदातील सात नंबरचे मान करीत ठरले सहाव्या क्रमांकाचा मान पटकवला हा झालेला मैदानातील सहा नंबरच्या मानकर ठरले तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी ज्योतिलिंग प्रसन्न सागर पाडील आणि या गाडीचा सहावा क्रमांक सुंदर सुंदरशी गाडी पाली उजला पाला ज्योतिलिंग प्रसन्न सागर पाडील आणि आरेकराचा या ठिकाणी राव आणि त्याच्यासोबत पहाला प्रितेश भाई अजून कर्ण राजे पाटील आगाश याचा या ठिकाणी राव सुंदर गाडी पाटील राव आणि लक्ष्मीरावची गाडी आजच्या मैदातील सहा नंबरचे मानकरी ठरले पाचव्या क्रमांकाचा मान भटकवला पंजाब क्रमांकाचे मानकर ठरले तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी सागर म्हटले वाटेगाव उमरस दहा सत्तावीस या गाडीचा पाचवा क्रमांक राहा सुंदर गाडी पाहली उजूला पाहाला हाजीत खंडाने वारवा याचा या ठिकाणी आदित किंब तुपाचा पारा मादल मुट्टी आणि वाटेगावकरांचा शिकरा सुंदरगाडी पारे तुपार आणि शिखरा सुंदर सुंदरगाडी आणि या ठिकाणी सौरभ सौरभ नगर निखिल त्याच्या मैदानातील पाच नंबर चे मानकरी ठरले चौथ्या क्रमांकाचा मान भटकवला आज झालेल्या मैदानातील चार नंबरचा मानकरी राहिला तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी वकिलाबा वाळवा या गाडीचा चौथा सुंदर सिंधनसी गाडी पाहली वकिलाबा वाळवा या नावावरती या ठिकाणी नसीब आज माल वजिला हाय हा प्रसन्न गणेश भंडारी चिंचवडे सेवन टार ग्रुप सिद्धिक किरोळे आणि सोन्या ग्रुप यांचा या ठिकाणी शिवा पहाला आणि रोहित काका इस्लामपूर यांचा या ठिकाणी तेजा पाळा सुंदरगाडी पाली शिवानी तेजा चिकाणे सुंदरगाडी बाळनगर मांडवेकरणे त्याच्या मैदानातील चार नंबरचे मालकरी ठरले तृतीय क्रमांकाचा मान भटकवला आई আজ আয়োজিত কল ভবি দিব্য মদান তিন নম্বর চা মানকর ধর तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी सोमेश्वर प्रसन्न जयसिंग दात्या जाधव घोडसाळे या गाडीचा तृतीय क्रमांक प्रसन्न जयसिंगदाचा जाधव गोडसाळे यांचा या ठिकाणी आदत किंग रावण आणि त्याच्या पाला गायकर ग्रुप कंचावडे पणवेल बारू ड्रायव्हर ऐकवळे यांची गुगली पाहले सुंदर गाडी पाहिली रावण आणि गुगलीची गाडी सुंदर गाडी या ठिकाणी तीन नंबरला पात्र केले गणेश ड्रायव्हर शिरसावडी करणे पहिलवान ग्रुप अजित भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातील दोन नंबरचा मानकरी दोन गाड्या सुंदर अशी अटीतटीची लढत झाली त्यामध्ये या ठिकाणी द्वितीय क्रमांकाचा मान भटकला तास क्रमांक पाच व गाडी सदाशिव कदम मास्तर रेटरे रे बबलू किल्ले मच्छिंद्रगड लेंगरे या गाडीचा द्वितीय क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाल धावला पाहत सदा मास्टर मास्तर रेटरेकर या ठिकाणी रुस्तमे हिंद माहिड्या आणि त्यांच्या पाला माजी जिल्हा परिषद सदस्य फिरजबाई या सेख पोपाबाया लेंगरेकर आणि बबलेडावर किल्ले मच्छिंद्र गडकर यांचा या ठिकाणी जळवा सुंदराची गाडी पळाली आणि जलवाची गाडी जलवा सुंदर गाडी या ठिकाणी पळवले बबलुडावर किल्ले मच्छिंद्र गडकरांनी ते मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मानकरी सुंदर असं मैदानाचं पहिला आणि मासुणेकरांच्या मैदानातील एक नंबरचा मान पटकवला तास क्रमांक चार वर गाडी गना वादळ ग्रुप निवृत्त तडस या गाडीचा एक नंबर आला सुंदर असे गाडी पाल उजला पाला मीटकर नाला निवडीचा गना वादळ ग्रुप तर सर या ठिकाणी कणा भाव हंडावेला व्हीएमच्या ज्वेलर्स मैसूर बाबू सेवा घरले की माने की याचा या ठिकाणी राजा अशी गाडी पाळीली घाना आणि राजाची गाडी सुंदर गाडी यांनी अट्ड्यावर करणे त्याच्या मैदानातील एक नंबरची करी ठरले विजेत्या सर्व गाडी मालकांचा चालकांचा आणि चाहत्यांचा या ठिकाणी पलान ग्रुप मासोणे यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद